मित्रांनो, आयटीआय प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये एक वेगळाच म्हणजेच पाचवा राऊंड या ठिकाणी ऍड करण्यात आलेला आहे, ज्याला स्पेशल राऊंड सुद्धा म्हणलेलं आहे. आता या स्पेशल राऊंडचे डिटेल ऑलरेडी व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आता मॅक्झिमम विद्यार्थ्या मनामध्ये प्रश्न आहे की आता spot round होणार आहे की नाही होणार आहे, तर spot round कधी होणार आहे, याचा डिटेल टाइम टेबल काय आहे, याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याची तुमची सर्वांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मला कमेंट सुद्धा येत आहेत. आता या आयटीआय प्रवेश प्रक्रियेमध्ये नवीन टाइम टेबल आजच्या डेटला अपडेट झाल्यामुळे तुम्हाला प्रत्येक डेट या ठिकाणी चेंज झालेली आहे. मग ही प्रक्रिया चालते एका टाइम टेबल नुसार, म्हणून तुम्हाला या टाइम टेबल नुसारच प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर जाणून घेऊया आजच्या डिटेल व्हिडिओमध्ये spot round कधी होणार आहे त्याच्या डिटेल टाइम टेबल विषयी. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट आयटीआय संबंधित मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, स्पॉट राऊंडचा टाइम टेबल जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन टॅबमध्ये आल्याच्या नंतर रिवाइज्ड ॲडमिशन नोटिफिकेशन नंबर दोन हजार पंचवीस डॅश चार डेट जर बघितलं तर चार आठ दोन हजार पंचवीसला या ठिकाणी एक अपडेट देण्यात आलेली आहे. तर हा टाइम टेबल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. टाइम टेबल डाउनलोड केल्याच्या नंतर काय अशा प्रकारचा टाइम टेबल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. या पीडीएफला जसं आपण स्क्रोल डाऊन करू, स्क्रोल डाऊन केल्याच्या नंतर spot round आहे, या स्पॉट राऊंडची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्यासाठी आपल्याला बारा पॉईंट झिरोचा केंद्रीय समुपदेशन फेरी हा मुद्दा या ठिकाणी लागू होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी जे टाइम टेबल आहे ते टाइम टेबल या ठिकाणी लागू होणार आहे. तर बघा, बारा पॉईंट एक मध्ये सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील जागा संस्थास्तरीय समुपदेशन फेरीद्वारे भरण्यासाठी उपलब्ध राहतील. म्हणजे या स्पॉट राऊंड मध्ये सर्व जागा या ठिकाणी उपलब्ध राहतील, पण उपलब्ध राहत असताना तुम्हाला जे जागे त्या कॉलेजमध्ये शिल्लक आहेत तेवढे जागे येणार आहेत. सदर प्रवेश फेरीकरता उपलब्ध जागांचा तपशील संकेतस्थळावर प्रकाशित करण्यासाठी जी काय डेट आहे ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर तुम्हाला व्हॅकन्सी रिपोर्ट हा डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यामुळे की कोणत्या आयटीआय मध्ये किती जागा हे शिल्लक आहेत हे तुम्हाला समजून येणार आहे. याची डेट आहे ते तुम्हाला वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर व्हॅकन्सी रिपोर्ट डाउनलोड करायचा आहे. मला आता एकवीस तारखेला जे आहे, जे विद्यार्थी समुपदेशन फेरीसाठी पात्र असतील, ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेले किंवा आता जस्ट नवीन रजिस्ट्रेशन केलेले, रजिस्ट्रेशन करून ज्यांचं ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन झालेले असे सर्व विद्यार्थी या समुपदेशन फेरीसाठी पात्र राहणार आहेत. अशा सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे आणि याचा संपूर्ण टाइम टेबल जी आहे ती एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी तुम्हाला एस एम एस मिळून जाईल. तुमचा मेरिट नंबर किती आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एकवीस तारखेला परत या ठिकाणी तुम्हाला आता एस एम एस येणार आहे. जेवढे व्हॅलिड ऍप्लिकेशन आहे, ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन केलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना हा एस एम एस तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर बघा बारा पॉईंट तीनचा मुद्दा, अप्रवेशित उमेदवारांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थानिहाय व व्यवसायनिहाय रिक्त जागांचा अभ्यास करून संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी आपल्या प्रवेश खात्यात लॉग इन करून शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण समुपदेशन फेरीकरता नोंदणी करणे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत सांगत होतो की अटेंडन्स जी द्यायची असते म्हणजे मार्क ॲज अटेंडन्स तुम्हाला या ठिकाणी द्यायचं असतं, तर त्याचा जो काही टाइम टेबल आहे तो आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून तुम्ही हा अटेंडन्स मार्क देऊ शकता आणि शेवटची डेट आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही हा मार्क ॲज अटेंडन्स देऊ शकता. जर तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये सहभाग जर नोंदवायचा असेल तर तुम्ही अटेंडन्स देऊ शकता. या समुपदेशन फेरी म्हणजे स्पॉट राऊंडमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला अटेंडन्स देणं गरजेचं आहे, म्हणजेच हजेरी देणं गरजेचं आहे. हे हजेरी तुम्हाला स्वतःच्या खात्यामध्ये लॉग इन करून म्हणजेच ऍडमिशन पोर्टलवर तुम्हाला लॉग इन करून हजेरी नोंदवणे गरजेचं आहे. ही हजेरी कशा पद्धतीने नोंदवायची, कोणती काळजी घ्यायची याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी बावीस तारखेला सकाळी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आजच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल. मी जसाही व्हिडिओ पब्लिश करेल लगेच तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जाईल. तर हजेरी नोंदवण्यासाठी हे जे मुख्य दोन दिवस आहे ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. त्यानंतर बघा, संगणक प्रणालीद्वारे संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी संस्थानिहाय गुणवत्ता यादी प्रकाशित करणे, उमेदवारास त्यांच्या प्रवेश खात्यात समुपदेशन फेरीसाठी वेळ व दिनांक बहाल करणे. आता हा जो काय मुद्दा आहे तो चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता तुम्हाला समजणार आहे. जर तुम्ही बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट या दोन दिवसापैकी कधीही जर तुमच्या खात्यामध्ये लॉग इन करून स्पॉट ऍडमिशनसाठी हजेरी नोंदवली असेल तर तुमचा मेरिट किती आहे ते तुम्हाला समजणार आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. मी दोन कॉलेज निवडलेले आहेत, दोन कॉलेजला तुम्ही हजेरी नोंदवलेली आहे. आता त्या दोन कॉलेजमध्ये तुमची मेरिट ही वेगवेगळी येणार आहे. समजून घ्या, एका कॉलेजमध्ये दहा मेरिट नंबर असेल आणि एका कॉलेजमध्ये जर पाच मेरिट नंबर असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचा मेरिट कमी आहे त्या कॉलेजमध्ये पाचवा मेरिट नंबर आले त्या कॉलेजला तुम्हाला जायचं आहे. हजेरी नोंदवताना तुम्ही कितीही कॉलेजची या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घेणं शक्य आहे असे सर्व कॉलेजमध्ये तुम्ही अटेंडन्स नोंदवू शकता. अटेंडन्स नोंदवल्याच्या नंतर गुणवत्ता यादी प्रकाशित होणार आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर. त्यानंतर उमेदवाराने निवड केलेल्या कोणत्याही एक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत व्यक्तिशः उपस्थित राहणे, म्हणजे ज्या मी कॉलेजमध्ये मेरिट तुमचा कमी आलेला आहे हे तुम्हाला चोवीस तारखेला समजेल आणि ज्या कॉलेजमध्ये कमी आलेले ते तुम्हाला प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन हजर राहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. कधी हजर राहावं यासाठी तुम्हाला दिनांक आणि वेळ देण्यात येईल. त्या दिलेल्या वेळेनुसार तुम्हाला समुपदेशन फेरीकरिता जाणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही समु-, समुपदेशन फेरीसाठी जवळ जाता त्यावेळेस तुमची मागणी काय आहे, तुमची पात्रता काय आहे, कोणता ट्रेड तुमच्यासाठी उपलब्ध आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला जर ट्रेड आवडला तर तुम्हाला त्या ठिकाणी लगेच ऍडमिशन घ्यायचं आहे, जर नाही आवडला तर तुम्हाला not interested म्हणून बाहेर यायचं आहे. आता ही प्रक्रिया चालणार आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजेपासून ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर.
हे जे टाइम टेबल आहे मित्रांनो ते तुम्हाला टाइम टेबल लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण की या टाइम टेबलनुसारच या आयटीआयची प्रवेश प्रक्रिया चालणार आहे. फेरीसाठी दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे, ते बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट या दिवशी तुम्हाला हजेरी नोंदवणं गरजेचं आहे. चोवीस ऑगस्टला प्राथमिक गुणवत्ता यादी तुम्हाला या ठिकाणी प्रकाशित होणार आहे. ज्या कॉलेजमध्ये तुमचा मेरिट कमी आला त्या कॉलेजला पंचवीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला जे तुम्हाला टाइम देण्यात आलेले, दिनांक देण्यात आलेले त्या दिनांक आणि टाइमला जाऊन संस्थेमध्ये तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर बारा पॉईंट सहाचा जर मुद्दा बघितला, सदर प्रवेश फेरीत जागा बहाल करण्यात आलेल्या उमेदवारांनी संबंधित संस्थेत त्याच दिवशी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीनंतर प्रवेशाची प्रत्यक्ष कार्यवाही पूर्ण करावी. उमेदवारांनी प्रवेश निश्चित न केल्यास सदर जागा संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी उपलब्ध करून देण्यात येतील. तर तुम्हाला एखाद्या ट्रेडला जर प्रवेश घ्यायचा असेल आणि तुमच्या पात्रतेनुसार ते जर उपलब्ध असेल तर तुम्हाला पंचवीस आणि सव्वीस मध्ये लगेच ऍडमिशन घ्यायचं आहे. म्हणजेच तुम्हाला समुपदेशन फेरीसाठी प्रत्यक्ष कॉलेजला हजर राहत असताना सर्व मूळ प्रमाणपत्र आणि त्यांच्या दोन सेटमध्ये झेरॉक्स घेऊन जाणं गरजेचं आहे. आता ऍडमिशन करताना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे त्याची संपूर्ण माहितीचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता हे होतं केंद्रीय समुपदेशन फेरी, म्हणजेच या ठिकाणी आता तुम्हाला स्वतःला लॉग इन करून जे लॉग इन केलेले लॉग इन करून हजेरी नोंदवणं, तुम्हाला दिलेल्या टाइम डेटनुसार ट्रेडनुसार हजर राहणं, आता हे संपूर्ण प्रक्रिया करत असताना जर अजून काही जरी जागा शिल्लक राहिली असतील तर त्यासाठी परत एकदा संस्थास्तरीय समुपदेशन फेरी परत एकदा या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो जर जागे शिल्लक राहिले तरच हा राऊंड या, या ठिकाणी होणार आहे, नाही तर नाही. यासाठी डिटेल टाइम टेबल आता या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण देण्यात आलेला आहे, याचा रीड तुम्हाला करून घ्यायचं आहे. म्हणजे ही जी काय केंद्रीय समुपदेशन फेरी आहे संपूर्ण प्रकारे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ही संस्थास्तरीय समुपदेशन फेरी तुम्हाला प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन हजेरी सुद्धा तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊनच नोंदवण्यासाठी हजर राहावं लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा spot round या ठिकाणी होणार आहे. तर आता या टाइम टेबल नुसार तुम्हाला अपडेट राहायचं आहे. याची माहिती आपल्या मित्रांना देण्यासाठी व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत नमस्कार.